नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काल हलकीशी वाढ बघायला मिळालेली असून जवळपास सत्तर ते नव्वद रुपये क्विंटल मागे तुरीला दरवाढ बघायला मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती येत आहे मित्रांनो पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. कमीत कमी दर सहा हजार चारशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण दरसुद्धा सहा हजार चारशे एकावन्न रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मालेगाव, जिल्हा वाशिम. अठ्ठावन्न क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार एकशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर, आवक आलेली होती दोनशे पन्नास क्विंटल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर होते पाच हजार नऊशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी निघालेले आहेत सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मुरुम तूर गज्जर, तीनशे पन्नास क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे सत्तर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर तूर लाल, एकवीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर. या ठिकाणी मित्रांनो आवक आहेत मित्रांनो जबरदस्त वाढ बघायला मिळालेली असून तीन हजार दोनशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे वीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे साठ रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो अकोला तूर लाल, एक हजार सत्तर क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे पंच्याहत्तर, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार चारशे पंच्याहत्तर. या ठिकाणी देखील मित्रांनो पासष्ट ते पंच्याहत्तर रुपये क्विंटल मागे काल दरवाढ बघायला मिळालेली आहे. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती. या ठिकाणी तीन हजार तीनशे त्र्याण्णव क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे ब्याऐंशी, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे चौदा रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून जळगाव, तेरा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. फक्त कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी पाच हजार आठशे, तर जास्तीत जास्त दरसुद्धा सहा पाच हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती यवतमाळ तूर लाल, एकशे तेवीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे सत्तर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती मालेगाव तूर लाल, दहा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते पाच हजार सहाशे दोन, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे पाच हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चोपडा तूर लाल, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव काल पाच हजार पाचशे रुपयापर्यंत या ठिकाणी मिळालेला आहे मित्रांनो. कमीत कमी दर होते पाच हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली. तूर लाल आवक आलेली होती वीस क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे पंच्याहत्तर. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो विदर्भातील नागपूर. या ठिकाणी पाचशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे चौसष्ट रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वाशिम. तूर लाल एक हजार आठशे क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार शंभर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार चारशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती अमळनेर पंधरा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला. या ठिकाणी सातशे पंच्याहत्तर क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार एकशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे पंधरा रुपये. त्यानंतर बाजार समिती मलकापूर दोन हजार क्विंटलची जबरदस्त आवक मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार नऊशे साठ रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे दहा, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वणी. आवक आलेली होती शंभर क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढ पुढील तालुका आहे मित्रांनो सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती चारशे क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंचवीस. त्यानंतर शिरपूर तूर लाल पंचवीस क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते पाच हजार दोनशे एक रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे पाच हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मेकर. आवक आलेली होती मित्रांनो लाल तुरीची दोनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार शंभर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे नांदगाव. तूर लाल आवक आलेली होती पंधरा क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार चारशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव चार हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजानी. तूर लाल आवक आलेली होती साठ क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे चाळीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर सेनगाव पन्नास क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती मित्रांनो संध्याकाळपर्यंत, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर या ठिकाणी तीनशे पंचवीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार एकशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चांदूर रेल्वे, शंभर क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार तीनशे. त्यानंतर बाबुळगाव चारशे क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर पाच हजार नऊशे एक, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे एक, तर सर्व जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे दुधनी या ठिकाणी जबरदस्त आठशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव पा सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती अहमदपूर चौसष्ट क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर सहा हजार, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार तीनशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो काटोल, जिल्हा नागपूर, आवक आलेली होती पंचेचाळीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार एकशे तीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो जालना, तूर पांढरी, पाचशे क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सहा हजार आठशे रुपये. जबरदस्त सहा हजार आठशे रुपयापर्यंत पांढऱ्या तुरीला जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काल तूर बाजारभाव निघालेले आहेत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे माजलगाव, ब्याऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार आठशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड, तूर पांढरी, कमीत कमी दर सहा हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार तीनशे तीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जामखेड, तूर पांढरी, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार सातशे, तर सर्वसाधारण दर होते पाच हजार सहाशे रुपये. त्यानंतर शेवगाव, तूर पांढरी, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव पांढऱ्या तुरीला सहा हजार तीनशे रुपयापर्यंत काल बाजारभाव निघालेले आहेत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परतूर, दहा क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे ऐंशी. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे मित्रांनो औराद शहाजानी, तूर पांढरी, शंभर क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी काल संध्याकाळपर्यंत आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे एक रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे अठ्ठावन्न रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंधरा रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो एक वर्ष झालं तरी तूर बाजारभावामध्ये विशेष काही वाढ बघायला मिळालेली नसून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.